नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माळी सर. आता नुकतंच तलाठी भरतीचं पद रद्द झालेलं आहे आणि त्याऐवजी ग्राम महसूल अधिकारी हे पद नव्याने निर्माण झाले आणि त्याचबरोबर 16,549 पदांची मंजुरी दिलेली आणि त्यातले 2,500 प्लस पदांची पहिल्या टप्प्यामध्ये भरती होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी लागतो आपल्याला अभ्यास आणि अभ्यास करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या परीक्षेसाठी वय किती लागतं, तर वय ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. वय किती लागतं, कुठल्या पॅटर्ननुसार परीक्षा होणार आहे, त्याचबरोबर ह्याची बुक लिस्ट काय असणार आहे, ते सगळं आपण प्रत्यक्षात बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या भरतीची सगळी डिटेल्स माहिती तुम्हाला मी सांगणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर तुमची तयारी असेल, मनाची तयारी असेल, प्रत्येक वेळेस समाजामध्ये दैनंदिन जीवन जगत असताना आर्थिक अडचण येत असेल किंवा तुमच्या समाजामध्ये असणारी तुमच्या प्रतिष्ठेला जर थोडासा तडा जात असेल तर निश्चितपणे जीवनामध्ये काहीतरी करून दाखवण्यासाठी आपल्याला नव्याने काहीतरी सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि असे जे आमचे ताई आणि बंधू असतील ज्यांनी टेम्पररी जॉब करत असतील किंवा कुठेतरी एक जॉब करत असतील किंवा शेतामध्ये शेतकरी म्हणून काम करत असतील, तर याचबरोबर तुम्हाला अभ्यासक्रम देखील आपला पूर्ण करून घेण्यासाठी तलाठी भरतीची तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे, तर घरी बसल्या कधीही केव्हाही कितीही वेळा तुम्हाला लेक्चर पाहता येणार आहेत. Live lecture, recorded lecture, syllabus, book list, घटक टेस्ट, मागील क्वेश्चन पेपर, सराव क्वेश्चन पेपर्स सगळं काही याच्यामध्ये भेटणार. तर बघूयात आपण तलाठी भरतीची प्रत्यक्षात तयारी कशी केली पाहिजे. तर तलाठी भरती हे पद जिथं जिथं दिसेल तिथं तुम्हाला ग्राम महसूल अधिकारी हे पद आता नव्याने निर्माण झाले, तर ग्राम महसूल अधिकारी असा उल्लेख आपल्याला करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं तलाठी भरतीची माहिती पुस्तिका आपण घेतलेली, म्हणजेच कुणाची घेतली रे, तर ग्राम महसूल अधिकारी या पदाची घेतलेली. मग याच्यामध्ये काय काय शिकायला भेटेल आपल्याला, उमेदवाराची पात्रता काय असणार आहे, शिक्षण आणि वय काय असणार आहे, पदांचा तपशील कशा पद्धतीने असतो तो एक तुम्हाला इथं दाखवला जाणार आहे. त्याचबरोबर अभ्यासक्रम, परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे, त्याचबरोबर संदर्भ साहित्य काय असणार आहे, म्हणजे बुक लिस्ट कशा पद्धतीने वापरायचे. तर ग्राम महसूल अधिकारी म्हणजे अर्थात तलाठी ही मूलभूत माहिती याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर हे shree academy mali sir हे प्लॅटफॉर्म आपला आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये मार्गदर्शन केलं जातं. काही अडचणी आल्या किंवा डेमो पाहायचा असेल तर या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपला हाय करायचं, याच्यावरती तुम्हाला डेमो दिला जाणार आहे. त्याचबरोबर आपल्या Shree academy Mali sir place YouTube channel आहे, इंस्टाग्राम आहे, याच्यावरती पण तुम्हाला सगळी माहिती भेटेल. तर आता उमेदवाराला तयारी करायची, खऱ्या अर्थाने नव्या जोमाने तयारी करायची आहे. प्रत्येक वेळेस अडचण येत असते विद्यार्थी मित्रांनो. जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करतात ती माणसं सतत धडपडत असतात, लोकांच्या दृष्टीने दंड असतात, खऱ्या अर्थाने पडत असतात पण खऱ्या अर्थाने पडत नसतात, त्या पडता पडता घडत असतात, पडता पडता घडत असतात. काही जणांचा गॅप पडलेला असेल, काही जणांचा थोडासा अभ्यास कमी झालेला असेल, पण नव्या जोमाने नव्या उमेदीने जर तयारी केली तर निश्चितपणे हे शिक्षण तुम्हाला जीवनात काहीतरी करून दाखवत असतं. कारण सुप्त चैतन्य व निद्रिस्त शक्ती जागृत करण्याचे साधन म्हणजे शिक्षण आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि मग या शिक्षणाचा आपण उपयोग करून घ्यायचा आणि महाराष्ट्रातील तो रहिवासी असायला पाहिजे, याची आता आपण पात्रता पाहतोय.
तो पदवीधर असायला पाहिजे, म्हणजे कुठलीही पदवी चालेल आपल्याला. त्याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठांचं पदवी ग्राह्य धरली जाते, अदरची धरली जात नाही. त्याचबरोबर YCM ची जर तुम्ही म्हणजे बाहेरून जर तुम्ही YCM मार्फत जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल ते देखील चालतं. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण आणि वय जे आहे तर कोणत्याही शाखेतील पदवीधारक असावा. पदवीच्या अंतिम वर्षाला असताना याच्यामध्ये तुम्हाला काय रे तर ही परीक्षा देता येत नाही, तर त्यांनी अभ्यासच करायचा आणि पुढील परीक्षा द्यायची. MSc IT जे आहे ना, हे MSc IT असायलाच पाहिजे. नसेल तर 2 वर्षाच्या आतमध्ये, 2 वर्षाच्या आतमध्ये दिलं तरी तुम्ही चालतं, एवढी काय तिथं अशी अट नसते. विद्यार्थी मित्रांनो, त्याचं वय जे आहे या ग्राम महसूल अधिकारी पदाचं, तर कमीत कमी त्याचं 18 वर्ष पूर्ण असावं आणि जास्तीत जास्त काय रे 43 आहे. तर याच्यामध्ये ओपन साठी आहे ते 38 पर्यंत असतं, ओबीसी पर्यंत, ओबीसी ला 41 म्हणतायत आणि कास्टवाले इतर कास्ट आहेत सगळ्या, तर त्याच्यामध्ये 43 वय असणार आहे. म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी इथं 38 दिलेलं आहे, बरोबर ना. आणि 5 वर्ष शिथिल ते कास्टवाल्यांना आहे. पदांचा तपशील कशा पद्धतीने असतो हा पदांचा तपशील दिला आहे. म्हणजे सुरुवातीला कोतवाल आहे, परत पोलीस पाटील आहे, तलाठी म्हणजे इथंच आता काय येणार आहे रे, ग्राम महसूल अधिकारी हे पद आहे, बरोबर ना. त्यानंतर मंडळ अधिकारी, सर्कल ऑफिसर त्याला म्हणायचं, नायब तहसीलदार, तहसीलदार, मामलेदार, तालुका दंड अधिकारी, उपजिल्हा अधिकारी, प्रांत, त्याचबरोबर SDM किंवा उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी, कलेक्टर, ही सगळा पद ही राज्य शासनापर्यंतचा पद आहे. आपलं पद कुठे आहे बघा, आपलं पद इथं आहे, बरोबर ना. त्यामुळं या पदाची खऱ्या अर्थानं खूप महत्वपूर्ण असतं आणि सगळ्यांना आवडणारं पद आहे हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर ना. पगार ह्याचा 25-25.5 हजारापासून 81 हजारापर्यंत याचा पगार असतो, बरोबर ना. परीक्षेचं स्वरूप काय असणार, ही परीक्षा असणार आहे 200 गुणांची, 100 प्रश्न म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2 गुण दिले जाणार आहे. त्याचबरोबर ही जी परीक्षा 200 गुणाची आहे याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग वगैरे अजिबात काही नसतं याच्यामध्ये, बरोबर ना. ही संपूर्ण परीक्षा ही MCQ multiple choice question अशा पद्धतीने होत असते. वेळ याचा 2 तास असतो. त्याचबरोबर परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीने, अशा आता आतापर्यंत TCS ने परीक्षा घेतलेली आहे, तर येणाऱ्या काळामध्ये जानेवारी 2026 मध्ये ही परीक्षा MPSC कडे जाण्याची दाट शक्यता आहे. परंतु आपण बघूयात की आपण दोन्ही पॅटर्नानुसार शिकू आपण, बरोबर ना. तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही, एकदम दर्जेदार बेसिक टू ॲडव्हान्स तुम्हाला मार्गदर्शन भेटणार आहे. तर परीक्षा ही ऑफलाईन होऊ द्या किंवा ऑनलाईन होऊ द्या, जर TCS ने घेत होती आतापर्यंत, पण TCS चा आणि IBPS चा करार संपला, ही आपल्या जमेची बाजू, आपल्या आनंदाची गोष्ट आहे असं म्हटलं तरी चालतं. कारण याच्यामध्ये सिलेबस कशा पद्धतीने आणि क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने येतो हे लवकर कळत नसतं ऑनलाईनला, पण ऑफलाईन पद्धतीने जर MPSC through जर झाले तर एक सगळ्यात भारी आणि क्वालिटीची आणि दर्जेदार आपल्याला ग्राम महसूल अधिकारी भेटले जातील. त्याचबरोबर या परीक्षेमध्ये तलाठी परीक्षेची टप्पा आहे म्हणजे ग्राम महसूल अधिकाऱ्याचा टप्पा आहे. एकच परीक्षा घेऊन उमेदवाराची अंतिम निवड केली जाते. याच्यामध्ये पूर्व परीक्षा आणि अंतिम परीक्षा असं काही नसते, एकच परीक्षा, अंतिम परीक्षा नाही तुमचे पोस्ट निघली जाते. अभ्यासक्रम कशा पद्धतीने असणार आहे, याच्यामध्ये 4 विषय असतात बघा, बरोबर ना. प्रत्येक विषयाला एकूण 25 प्रश्न म्हणजे अर्थात 50 गुण असणार आहेत, बरोबर ना. आणि म्हणून हे 200 गुणाचे 100 प्रश्न. तर यामध्ये काय असणार आहे, तर मराठी व्याकरण असणार आहे 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी व्याकरण असणार आहे 25 प्रश्न 50 गुण, त्याचबरोबर गणित बुद्धिमत्ता मिळून 25 प्रश्न 50 गुण आणि सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण. तर याच्यामध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल तर जरा डिटेल्स मध्ये चांगल्या पद्धतीने विचारलं जाऊ शकतं जेव्हा MPSC कडे ही प्रश्नपत्रिका जाईल. याच्यासाठी आपल्याला सखोल बेसिक टू ॲडव्हान्स अभ्यास असणं गरजेचं आहे. तर सामान्यांमध्ये काय, तर महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, पंचायत राज, समाज सुधारक असेल, राज्यघटना असेल, सामान्य विज्ञान असेल, अर्थशास्त्र आणि चालू घडामोडी, हा सगळा जनरली सरळ सेवेची परीक्षा द्यायला गेल्यानंतर हा सिलेबस असतो, बरोबर ना. तर त्याचा दर्जा जो असणार आहे इकडे शालांत दर्जा असणार आहे हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर संदर्भ साहित्य इथली जी पुस्तकं आहेत ही आता आपण इथं दिलेली आहेत. परीक्षेच्या सिच्युएशन नुसार पुस्तकं सुद्धा बदलणार आहेत. जर TCS ने घेतली तर वेगळी पुस्तकं असणार आहेत आणि MPSC ने घेतली किंवा म्हणजे जिल्हा मंडळाने जर घेतलं तर त्या पद्धतीची बुक लिस्ट असणार आहे. पण ही दर्जेदार लिस्ट तुम्हाला दिलेली आहे. इथं मराठी व्याकरण हे मोरा वाळिंबे एकदम जबरदस्त पुस्तक आहे. त्याचबरोबर मराठी ह्या प्रश्नसंच मी तुम्हाला देऊन टाकेल, त्याची काही गरज लागणार नाही. श्री अकॅडमीच्या नोट्स तुम्हाला दर्जेदार असणार आहेत. तर सगळ्या पुस्तकांना ह्या एकदम दर्जेदार नोट्स असतील हे तुमच्या लक्षात येईल ज्यावेळेस आपण हे करतोय. इंग्रजी व्याकरणासाठी इथं MG Shaikh सरांचं, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे जे काही क्वेश्चन पेपर असतील किंवा ओव्हरऑल मराठीचे आतापर्यंत झालेले इतर सरळ सेवाच्या माध्यमातून जे प्रश्नपत्रिका आहेत त्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजे, चांगला सराव केला पाहिजे, प्रॅक्टिस झाली पाहिजे. ठीक आहे. त्याचबरोबर इथं गणित आणि बुद्धिमत्तासाठी आपण काय काय पुस्तक वापरणार, इथं गणित बुद्धिमत्तासाठी आपण सतीश वशे, नितीन महाले, पंढरीनाथ राणे, बुद्धिमत्ता, इतर ऑल सचिन ढवळे सर असतील किंवा इतर सगळ्यांचे पुस्तक असतील, परंतु आम्ही जे शिकवणार आहे ते ओव्हरऑल सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम पुस्तकांचा अभ्यास करून तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स तुमच्या भाषेत तुमच्या समजण्यापर्यंतचा विषय आणि शॉर्टकट सह तुम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन इथं भेटणार आहे. सामान्यांसाठी तुम्हाला माहिती आहे तात्याचा ठोकळा म्हणजे एकनाथ पाटलांचा ठोकळा म्हटलं जातं. चालू घडामोडीसाठी राजेश भराटे सर, ते देवा जाधव सर आहेत, लक्षवेधचं बळीराम हावळे सर आहेत. ही 2-3 पुस्तकं त्यातली सगळी पुस्तकं तुम्ही थोडीशी चाळून बघून आपली एक नोटबुक तयार करायची असते. तर अशा पद्धतीने तलाठी भरतीची एक टेस्ट सिरीज देखील आपण याच्यामध्ये देतोय. ज्यांनी बॅच जॉईन केली त्यांना हे सगळं भेटणार आहे. तर ही सगळी मूलभूत माहिती याची तलाठी भरतीबद्दलची आहे, जी की आता ग्राम महसूल अधिकारी पद झाला आहे, बरोबर ना. तर याच्याबद्दलची माहिती ही PDF तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर तलाठी भरतीचे जे कार्य आहे हे सगळं तुम्हाला इथं तुम्हाला दिलेलं आहे. तर ही जी बॅच आहे आपली स्पेशल तलाठी भरती म्हणजे ग्राम महसूल अधिकारीची जी बॅच आहे ही बॅच तुम्हाला कमी पैशामध्ये भेटणार आहे आणि या बॅचमध्ये सगळ्या विषयांचे लेक्चर, नोट्स, घटक लिस्ट, मागील क्वेश्चन पेपर, सराव question paper, syllabus, book list आणि कुठल्याही पॅटर्ननुसार घेऊ द्या, श्री अकॅडमीच्या माध्यमातून जी तुम्हाला मार्गदर्शन भेटलं जातं, जे आमचे फॅकल्टी तज्ज्ञ मार्गदर्शन तुम्हाला करते ते एकदम दर्जेदार असणारे. कुठल्याच पद्धतीने घेतले तरी तुम्हाला याच्यामध्ये अडचण येणार नाही. तर लवकरच आपले Shree academy Mali sir हे ॲप डाउनलोड करायचंय आणि काय अडचण आली तर या नंबरवरती फोन करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की ही एकदम क्वालिटीची बॅच असणार आहे. जोपर्यंत तुम्ही ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला आम्ही तुमच्या सोबत आहोत. तर निश्चितपणे तुम्हाला या बॅचमध्ये सगळं काय भेटणार आहे. एका वाक्यात तुम्ही येणाऱ्या परीक्षेपर्यंत तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी श्री अकॅडमी तुम्हाला तत्पर आहे. थांबतो इथंच, धन्यवाद.